नमस्कार, मी डॉक्टर स्वाती भराड, वरिष्ठ संशोधन शास्त्रज्ञ, गहू संशोधन विभाग. आपल्याला गहू संशोधन विभागाची थोडक्यात माहिती देते आहे. तर आपल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील गहू संशोधन विभागात आतापर्यंत आपण आठ वाण विकसित केलेले आहेत. त्याच्यामध्ये सात वाण हे शरबती वाण आहे आणि एक बन्सी वाण आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे यावर्षी एक हा नॅशनल लेवलवर आपला राष्ट्रीय पातळीवर ए के ए डब्ल्यू एक्कावन्न झिरो झिरो हा बागायती वेळेवर पेरणीसाठी आपण हा वाण प्रसारित केलेला आहे आणि याची हेक्टरी उत्पादन त्रेचाळीस ते चोपन्न क्विंटल प्रति हेक्टरी आपण देतो. आणि या वाणा हा चपातीसाठी हा वाण उत्तम आहे आणि यामध्ये पाण्याचा ताण सहन करतो, तसंच तांबेरा रोगास हा प्रतिकारक आहे आणि उष्णतेस असंवेदनशील आहे. तसेच आपल्या गहू पिकाची लागवड आपण केली जाते, तर त्यामध्ये आपण कोरडवाहू किंवा मर्यादित ओलितामध्ये, तर मर्यादित ओलितासाठी आपण दोन वाण विकसित केले आहे. याच्यामध्ये आपल्या वाशिम संशोधन केंद्राकडून पी डी के व्ही वाशिम हा वाण प्रसारित झाला आहे. हा कोरडवाहू तसेच मर्यादित ओलित म्हणजे एक किंवा दोन पाण्यामध्ये आपण हा गहू याचे चांगले उत्पन्न घेऊ शकतो आणि याची चपाती व दाण्याची प्रतही सुद्धा चांगली आहे. त्याच्यानंतर हा आपला दोन हजार पाच साली पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा बन्सी वाण प्रसारित झालेला आहे. याचे ए के ए डब्ल्यू एकोणतीस सत्त्याण्णव डॅश सोळा शरद या नावाने प्रसारित झाला आहे. तर हे दोन्ही वाण आपले कोरडवाहूसाठी प्रसारित झाले आहे. त्यानंतर आपल्या वेळेवर म्हणजे बागायती पंधरा नोव्हेंबर बागायती वेळेवर पेरणीसाठी आपले आतापर्यंत विद्यापीठाचे चार वाण प्रसारित झाले आहे. त्यामध्ये आपले तीनशे एक्क्याऐंशी, ए के ए डब्ल्यू दहा एकाहत्तर, सदोतीस बावीस म्हणजेच विमल या नावाने प्रसारित झालेला आहे. अजून यावर्षी आपला आताच पहिले आपण माहिती दिली ए के ए डब्ल्यू एक्कावन्न झिरो झिरो हा वाण आपला वेळेवर पेरणीसाठी असे चार वाण प्रसारित झालेला आहे. आपल्याकडे बागायती उशिरा म्हणजे आपण सोयाबीन किंवा कापूस किंवा तूर काढून आपल्याला जर क्षेत्र खाली असेल आणि पाण्याची उपलब्धता असेल तर आपण डिसेंबरच्या पंधरा ते तेवीसपर्यंत आपण करू शकतो बागायती उशिरा पेरणी. आणि जास्तीत जास्त आपण पाच ते सात जानेवारीपर्यंत या वाणांची करून आणि हे लवकरात लवकर वाण परिपक्व होतात, म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव दिवसात ए के ए डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस आणि पी डी के व्ही सरदार, तर हे दोन्ही वाण आपण बागायती उशिरा पेरणीसाठी प्रसारित केले आहे. आणि या पी डी के व्ही सरदारमध्ये आपण बायोफोर्टिफाईड वाण म्हणजे आयर्न आणि झिंक याची उपलब्धता जास्त आहे आणि हा नव्वद ते पंच्याण्णव दिवसात आपल्याला परिपक्व होतो. त्यामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पन्न देतो आणि तांबेरा रोगास हे वाण प्रतिकारक आहे. चपाती आणि ब्रेडसाठी हे वाण आपण प्रसारित केले आहे. तर अशामध्ये आपले टोटल असे आठ वाण आपण गहू संशोधन विभागाकडे प्रसारित आणि महाबीजही या दोन वाणांचे मोठ्या प्रमाणात बीजोत्पादन घेते आणि शेतकऱ्यांना हे वाण आपले विक्रीसाठी उपलब्ध आहे.
तर यामध्ये आपण ह्या पी डी के व्ही सरदार जो आपला उशिरा बागायती उशिरा पेरणीसाठी हा वाण प्रसारित झालेला आहे आणि याची पंच्याण्णव ते शंभर दिवसात हा वाण परिपक्व होतो. याच्यामध्ये आयर्न आणि झिंक म्हणजे लोह याचे प्रमाण जास्त आहे. जसं आपण बायोफोर्टिफाईड वाण म्हणतो त्याच्यासाठी हा प्रसारित झाला आहे. हा आपला दुसरा वाण उशिरा पेरणीसाठी ए के ए डब्ल्यू सेहेचाळीस सत्तावीस आणि हा पंच्याण्णव दिवसातच आपला वाण परिपक्व होतो. याचे हेक्टरी उत्पन्न बेचाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे आणि हा आपण सात जानेवारीपर्यंत जास्तीत जास्त आपण याची पेरणी करू शकतो. याच्यानंतर आपला हा बागायती वेळेवर पेरणीसाठी दोन हजार पाच साली हा वाण प्रसिद्ध झाला आहे. हा वाण सध्या आपण याचं बीजोत्पादन घेत नाही, पण शेतकऱ्यांमध्ये हा बऱ्यापैकी प्रचलित आहे आणि बिया शेतकऱ्यां टू शेतकरी हा वाण बऱ्यापैकी बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्ह्यामध्ये हा पेरला जातो.